आज मी तुम्हाला प्रीमियम मशीनच्या क्वालिटीबद्दल सांगणार आहे. आता ही जी मशीन आहे तुम्ही गायला, घोड्याला, कुत्र्यासाठी किंवा मेंढ्यांसाठी, शेळ्यांसाठी वापर करू शकता याचा. आता ही मशीन आहे ती प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे, म्हणजे जसं की हेवी कंपनी पण आहे आणि हेवी क्वालिटीमध्ये येते. म्हणजे हेवी कंपनी म्हणजे ह्या कंपनीचे शक्यतो भारीच प्रोडक्ट बनतात, भारीच मशनी बनतात, लोकल मशीन ह्यांची भेटतच नाही, म्हणजे असं आहे. त्यात पण ही म्हणजे भारी आहे, ज्यांच्यापाशी म्हणजे जसं की 30, 40, 50, 60, 100 मेंढ्या आहेत ना, त्यांच्यासाठी म्हणजे ही मशीन चांगली आहे. म्हणजे तर या मशनीची खासियत अशी आहे की मशीन शक्यतो गरम वगैरे होत नाही. म्हणजे जसं की बरेच लोक म्हणतात ना गरम होते, आता पैसेही थोडं जास्त आहे त्या मशनीला, पण क्वालिटी 2-3 हजार रुपये तर जास्त जातात, पण एक नंबर क्वालिटी भेटते. आता या मशीनसोबत जसं की हे जसं की पॉकेट येतं, जसं की पाना येतो, ब्रश येतो आणि जसं की हे कॉईल येतात दोन मशीनसोबत येतात. जसं की मशीनसोबत हे पान येतं, हे पितळचं कवरिंगचं पान आहे. हे या पानाचं वैशिष्ट्य असं आहे की जवळ आसपास 250 ते 280 मेंढ्या कट करतं हे पान. आणि ह्या पानाचं वैशिष्ट्य असं आहे की जर पान गरम झालं, आता लोकर कठीण असते त्यामुळं पान गरम होत असतं. पान जर गरम झालं तर 5 मिनिटाच्या आत मशीन जर 5 मिनिट बंद केलं तर 5 मिनिटाच्या आत म्हणजे बर्फासारखं असं गार हे पान होतं. म्हणजे ह्या पानाचं वैशिष्ट्य आहे. आता अशी पानं मशीनसोबत 2 पानं येतात. म्हणजे ही तेलाची बुदली येते, जेणेकरून तुम्ही मशीनला तेल वगैरे करू शकता. म्हणजे आता तेल करताना जसं की आपले शिलाई मशीन वगैरे असते ना, तर त्या मशीनीला जे तेल यूज होतं तेच तेल वापर करायचा आहे ह्या मशीनीला. कसं आहे माहिती आहे का, जर भारी मशीन असतं तर त्याला गाडीचं वगैरे खराब झालेलं ऑइल वगैरे असं वापरायचं नाही, कारण का ते मशीनचं तेल असते ते जास्त महाग भेटत नाही, 10-20 रुपयाला भेटतं, तर तेच तेल शक्यतो वापरायचं आहे तुम्ही. ते मशीनला पान बसवलेलंच आहे, बघा तुम्हाला दिसत असेल. ह्याच्यावर कमी जास्तची लेवल होती केसाची. जसं की तुम्हाला जर केस कट करणं होणं असं झालं तर तुम्ही थोडंसं बटन जर आवळलं तर हे म्हणजे केस कट करतं. जसं की लेवल लावू शकता तुम्ही, जास्त पण असं आवळायचं नाही, मापामापी आवळायचं. जसं की तुम्ही मशीन बघू शकता किती प्रीमियम क्वालिटीमध्ये हे मशीन आहे, हेवी मशीन आहे, जेणेकरून गरम वगैरे होत नाही हे मशीन. इथं बंद चालूचं एक सूज येतं, हे इथं हे घेर येतात. बघा, हे पहिला झाला, दुसरा, तिसरा, चौथा, आणि हे पाचवा, इथं सहावा, असं म्हणजे 6 गिअरमध्ये ही मशीन येते आणि चांगलं हेवी आहे. तुम्ही ह्याचा प्रीमियम क्वालिटी बघू शकता, म्हणजे दिसतच असेल तुम्हाला व्हिडिओ, तरी व्हिडिओमधून एवढं जास्त तुम्हाला नाही बघायला भेटणार, पण समोर तुम्ही ही मशीन जेव्हा बघचाल म्हणजे खरेदी करचाल तेव्हा तुम्हाला ह्याची क्वालिटी दिसून येईल. म्हणजे केबल वगैरे जेणेकरून गरम होणार नाही किंवा चांगल्या क्वालिटीची अशी दिलेली आहे. 8-9 फूट अशी लांब केबल येते ह्याला मशीनला आणि एकदम हेवीमध्ये मशीन येतं, शक्यतो गरम वगैरे होत नाही म्हणजे हे मशीन. आणि ह्याला एका वर्षाची वॉरंटी वगैरे येते. जरी काही प्रॉब्लेम वगैरे झाला तरी तुम्हाला नीट करून एका वर्षाच्या आत भेटून जाते. जसं की प्रॉब्लेम आला तर तुम्ही लोकल दुकानामध्ये सुद्धा ही मशीन नीट होऊन जाते. म्हणजे तुम्ही कुठल्या जरी जसं की फ्रीज, मिक्सर, TV वगैरे नीट होतो, फॅन वगैरे नीट होतो, अशा दुकानामध्ये जर गेला तरी अशा दुकानामध्ये ही मशीन म्हणजे नीट होऊन जाते. असं काही विशेष म्हणजे ह्याला लागत नाही. आणि ह्याचे स्पेअर पार्ट भेटतात, म्हणजे जसं की लोकल कंपनीचे घेतले तर त्याचं स्पेअर पार्ट वगैरे भेटत नाही. तसं माझ्याकडे 3500 रुपयेपासून जे मशीन भेटतात ते जवळ आसपास म्हणजे 9000 रुपयेपर्यंत मशीन भेटते. आणि त्यातलीही तुम्हाला आणखी हेवीमध्ये जसं की ज्यांच्याकडे 500-700 अशा मेंढ्या आहेत तर त्यांच्यासाठी मग ते हेवीमध्ये मशीन येतं. जसं की वरच्या ज्या मशीनी आहेत त्या असतात, म्हणजे जसं की वन टाईम तुम्हाला 500 मेंढ्या कट करायच्या आहेत किंवा ज्यांचा धंदाच आहे की मेंढ्या कट करायचा तर त्यांच्यासाठी मग ते 35-36 हजार रुपयेपर्यंत मशनी येतात. पण ज्यांच्यापाशी 40-50 मेंढ्या आहेत किंवा 30 मेंढ्या आहेत, 20 मेंढ्या आहेत, ज्यांना वाटतं की अरे 1-2 हजार रुपयाचं कसं आहे, 2-3 हजार रुपयेकडे तुम्ही बघून हलकी घेता मशीन, म्हणजे हलक्या कंपनीची घेता, तर तसं न करता जर तुम्ही 2-3 हजार रुपये न बघता जर ही मशीन घेतली तर ही मशीन म्हणजे चांगली आहे, टिकाऊ आहे, जेणेकरून तुम्हाला पण लगेच लगेच म्हणजे काही प्रॉब्लेम देणार नाही आणि सर्व प्राण्यांना चालते, म्हणजे असं ह्याचं वैशिष्ट्य आहे. पानं एक नंबर येतं. महत्त्वाचं दोनच मशीन आहेत आपल्यापाशी. एक दुसरं एक मशीन आहे ते लाल कलरमध्ये येतं, ते मशीन ह्यातलंच आहे, पण त्याच्यापेक्षाही त्या लाल मशीनपेक्षाही प्रीमियम क्वालिटीमध्ये हे मशीन येतं, लक्षात घ्या. असं आहे या मशीनचं म्हणजे वैशिष्ट्य. आता कलरवर जायचं नसते, कारण का ज्याचं त्याचं मॉडेल नंबर असतात किंवा क्वालिटी ब्लेडमध्ये म्हणा किंवा इतर स्विचमध्ये म्हणा किंवा ह्या मटेरियलमध्ये क्वालिटी दिलेली असते. नॉर्मल किंमत वाढीव आहे म्हणजे ह्याच्यातनं बटनातनं वगैरे किंवा आत वाइंडिंगमध्ये वगैरे क्वालिटी दिलेली असते मशीनला. तर ह्या गोष्टी आहेत. ही मशीन आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर मला कॉल किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. मी कमेंट बॉक्समध्ये पण तुम्हाला नंबर देतो आहे माझा. शिवाय मी माझा नंबर सांगतो, तुम्ही लिहून घ्या. 8464800004 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, कॉलिंग नंबर आहे. तुम्ही कॉलही करू शकता, काही अडचण नाही. हे घरपोच होतं. तुमचा जो पण ॲड्रेस असेल त्या ॲड्रेसवरती तुम्हाला घरापर्यंत पोचवतं, काही अडचण येत नाही, काय प्रॉब्लेम येत नाही. ऑल इंडिया डिलिव्हरी होऊन जातं.
जसं की तुम्हाला आणखी फिरसे माझा नंबर सांगतो, 8464800004. तर असं म्हणजे मशीन येतं. तुम्हाला दिसत असेल याचा प्रीमियम क्वालिटी कशी आहे, जेणेकरून मी मोबाईलमध्ये जरासे ढगाळ वातावरण असल्यामुळे एवढं पण तुम्हाला दिसेना, पण तुम्ही समोर जर हिचा म्हणजे क्वालिटी जर बघितली तर तुम्हाला असं वाटणार की अरे ही मशीन म्हणजे काय. ह्या मशीनीचा रियालिटीमध्ये भाव खूप जास्त आहे, पण तुम्हाला तसं नाही, मी डिस्काउंटमध्ये ही मशीन देणार आहे. जे पण इच्छुक आहेत खरेदी करायचे आहे ते मला लगेच म्हणजे कॉल किंवा SMS करा आणि ही तुमची मशीन जी आहे ती तुमची बनवू शकता. म्हणजे तुम्ही मला ऑर्डर करा, तुमच्या कोणताही ॲड्रेस असू द्या, 3-4 दिवसात किंवा 5 दिवसापर्यंत तुमच्या ॲड्रेसवरती पोचून जातं, काही प्रॉब्लेम येत नाही. केबलसुद्धा म्हणजे त्या लाल मशीनपेक्षा हेवीमध्ये ह्याची केबल आहे, जेणेकरून गरम वगैरे होऊ नये. त्या लाल मशीनला पण एका वर्षाचीच वॉरंटी येते, हिलाही एका वर्षाची वॉरंटी येते. पण ज्यांच्यापाशी जराशी नॉर्मल थोडं बजेट वाढतं जराशी लाल मशीनपेक्षा, त्यांच्यासाठी ही मशीन आहे. म्हणजे कलर ह्याच्यामध्ये पण लाल कलर वगैरे येतो, येत नाही असं नाही, फक्त जराशी ही हेवी मटेरियल आहे. जराशी तुम्हाला म्हणजे दोन्ही मशीनी जर तुम्ही हातात घेऊन बघितला तर कुठं ना कुठं ही मशीन जराशी हेवीमध्ये तुम्हाला जाणवते, म्हणजे लगेच जाणवते, कुठं ना कुठं म्हणण्यापेक्षा बघितल्यावर जाणवतं. लक्षात आलं का? हातात घेतल्यावर तर भरपूर प्रॉब्लेम म्हणजे तुम्हाला लगेच प्रॉब्लेम दिसणार की 7,500 रुपयामध्ये आणि ह्या मशीनीमध्ये, बरोबर. जे 7,500 रुपयाची आहे ही 9,000 रुपयामध्ये येते मशीन, कारण का ही हेवीमध्ये मशीन आहे 9,000 रुपयाचं. तुम्ही निकल सांगितलं तर हिची किंमत 9,000 आहे. दुसरी एक येते 7,500 रुपयाची. दोनच मशीनीला आपल्यापाशी वॉरंटी भेटते. बाकीच्या जे आहे 3,500 रुपयाला एक येते, 4,200 रुपयाला येते, 4,500 रुपयाला येते, 5,000 रुपयाला येते. ह्या मशीनीला गॅरंटी वगैरे काही भेटत नाही. आणि त्यांच्यासोबत जे येणारं पान जे असतं ते स्टीलचं पान येतं. हे पितळचं कवरिंगचं पान आहे. स्टीलच्या पानाचं वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं झालं तर स्टीलचं पान गरम होतं, गरम झालं तर लगेच गार होत नाही स्टीलचं पान. आणि जवळ आसपास 80, 90, 100 मेंढ्याच कट करतं, म्हणजे पान मवाळतं लगेच. आता हे पितळचं पान आहे, ह्या पानाचं वैशिष्ट्य कसं, हे गरम होत नाही. गरम झालं तर 5 मिनिट मशीन बंद केली तर लगेच गार होतं, असं ह्याचं वैशिष्ट्य आहे. जवळ आसपास 250 ते 280 मेंढ्या कट करतं हे पान. आणि मशीनसोबत 2 पानं तर येतातच सोबत तुम्हाला. पण जवळजवळ ह्या पानाचा आणखी एक वैशिष्ट्य सांगायला गेलं तर हे चालेल असं शक्यतो धार येत राहते. जसं की आपली कुऱ्हाड असते ना, झाडावर चालेल तशी धार येते ना, तर तशातला कुठं ना कुठं प्रकार आहे ह्याचा, बरोबर. तर तुम्हाला जर ही मशीन ऑर्डर करायची असली तर करा. आता तुम्ही मशीन बघितलेली आहे, तुम्हाला आणखी म्हणजे काय आता ह्याच्यात क्वालिटी दिसतच असेल तुम्हाला, हेच दिसतेच क्वालिटी, एवढं काही म्हणजे हे नाही. कारण का मोबाईल माझा कुठं ना कुठं माझा मोबाईलचा घोटाळा झाला म्हणून मी दुसऱ्या मोबाईलनं व्हिडिओ बनवतोय. चला करा कॉल मला. धन्यवाद. मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.